ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडेंनी दिलेला शब्द पाळला कैलाशवाशी विश्वजित ठाकडेला मिळाला न्याय म्हैसाळ येथील जयसिंग टाकडे यांचे चिरंजीव कैलाशवाशी विश्वजित टाकडे यांचे कोल्हापूर येथील खाजगी कंपनीमध्ये काम करत असताना अपघाती मृत्यू झाला होता यावेळी पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी टाकडे कुटुंबीयांची भेट घेऊन सांत्वन केलं होतं मी आपल्या पाठीशी आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त मदत मिळून देतो असा शब्द दिला होता दरम्यान आज महिशाळ येथे स्वतः मंत्री सुरेश खाडे यांनी कंपनी प्रशासन यांनी टाकळे कुटुंबियांची भेट घेतली व विश्वजित टाकळे यांचे आई वडील व सौ श्री जयसिंग टाकळे यांना पस्तीस लाख रुपयांचा धनादेश प्रदान केला नारायण टाकळे माझा मुलगा विश्वजित जयसिंग टाकळे त्याचं एकोणीस मार्च चोवीसला विलो कंपनीमध्ये अपघाती निधन झालं अपघाती निधन झाल्यानंतर दोन दिवसात कामगार मंत्री खाडेसाहेब आमच्या घरी भेट देऊन येऊन आम्हाला आश्वासन देऊन गेले आणि आज दिनांक एकोणीस एप्रिल रोजी खाडेसाहेब व कंपनीचे अधिकारी यांनी येऊन आम्हाला पस्तीस लाखाचा चेक देऊन गेले आहे एक इंजिनियर झालेला मुलगा कैलासवाची विश्वजी जयशुरराव टाकळे पाटील यांचा एका कंपनीमध्ये काम करत असताना ऍक्सिडेंट होऊन त्यांचा मृत्यू झाला एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी त्यांचा आपत्ती मृत्यू झाला आज ह्या कार्यक्रमाला का विको कंपनी म्हणून त्या कंपनीचे एच आर हेड असतील नितीन आसगावकर असतील मोरु असतील विजयनारायण सोमटकी असतील संदीप पाटील धनंजय कुलकर्णी असतील धनंजयराजे शिंदे संभाजी शिंदे बाकी सगळे आमचे बंडू पाटील बाबा सर्वच इथे उपस्थित आहेत आणि याच्या ज्यावेळी ध्यान झाला अपयांना मृत्यू झाला त्यावेळी मी इथे येऊन गेलो होतो त्याला एक महिना जवळ झाला पण त्यावेळी विषय बदलला होता की मी ह्या त्याच्या वडिलांना त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या आईला काहीतरी भरपाई मिळवून द्यायचा शेवटी कामगार मिळाल्यानंतर शेवटी कामगार मंत्री असल्या कारणानं माझे कर्तव्य असते की त्यांना काही ते मिळवून द्यायचं बऱ्याच गोष्टी आम्ही वर खाली वर खाली करत करत कंपनीशी बोलत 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 शेवटी तीस पर्यंत आलं शेवटी मी मालकाशी बोललो जे आपल्या नितीन आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर मी त्यांना फोन केला की मी आपल्याशी बोलतोय एका गरीब कुटुंबात झालेलं आहे करता मुलगा गेलेला आहे आपण थोडीशी मदत माझ्या फोनवरती आपण थोडीशी वाढवावी हा मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी उदार माताने सांगितलं भाऊ तुम्ही फोन करता तर आम्ही त्यांना पाच लाखांनी वाढवतो असे तिचे पस्तीस लाख रुपये आज आम्ही त्या कुटुंबांना आम्ही देऊ केलेले आहे जे कम्युनिकेशन कंपनीज असतं ते सोळा लाख नाहीतरे ते सोळा लाख आमच्या डिपार्टमेंटला येतं आमचं डिपार्टमेंटला भरतात ते आमचं डिपार्टमेंट त्यांना रिलीज करतं ते मी ताबडतो आदेश करेन ते ताबडतो ते पैसे रिलीज करावं तर ह्या गोष्टी सगळ्या करत असताना एका कुटुंबात पैसे देऊन काही माझा माणूस आला नाही ना, किंवा माझा तो मुलगा आला नाही हा ना, मुद्दा आहे पण नसेल आता पर्याय तर नाही पर्याय नंतर त्या कुटुंबाला कुठेतरी आधार देण्यासाठी आपण सगळेजण उभा राहिलो आपण त्यांच्या पाठीशी उभा राहिलो आणि तो पुढे आपण त्यांच्या पाठीशी उभा राहायचा आहे आपल्याला सांगतो निश्चितच हे दुःख सावरण्यासाठी आपण सगळं सभा घेऊ त्यांचं दुःख वाटून घेऊया आणि त्याला परत कसं उभा करता येईल दृष्टीकोन आपण जर प्रयत्न करूया एवढंच मला सांगायचं केलेला शब्द पाळला यावेळी धनंजय कुलकर्णी धनराज शिंदे दिलीप पाटील आबासाहेब शिंदे विठ्ठल बंडगर संभाजी शिंदे ग्रामपंचायत सदस्य पांढरंग गोरपडे अतुल माळी वसंत खांडेकर मारुती कांबळे अर्चना हिरेमठ स्मिता पाटील वर्षा खांडेकर नेमिनाथ चौंडाज रमेश पाटील रामगुंडा चौगले कृष्णा चौगले महावीर पाटील राजू नवटाके पाटील शीतल संबे नामदेव कोळी सुभाष टाकळे प्रतीक चौंडाज विशाल चौंडाज संजय कोळी बाळासाहेब घुरपडे प्रमोद पाटील सुभाष संगलगे अनिल संगलगे भरत पाटील मनोज प्रकाश माने विजय माळी अविनाश पाटील शरद अंगलगे ताशा पाटील विकास कांबळे धनंजय कांबळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते महानकर निप्टी आदि माने मिरज